चला चला मॅडम, जरा लवकर लवकर चला.
आवरून बसले हो तुम्ही.
हा एवढा वेळ लावता तुम्ही आवरायला. बघा मित्रांनो, अनुष्काचा मेकअप वगैरे सगळं झालेला, आवरून बसलेली आहे, तरी पण निसा टाइमपास लावला. किती वेळ झालं वेट करतोय वरी इथे येऊन मी.
गेलाच ना पडत सुद्धा नाही. तू जाऊन बसली तरी पडणार नाही. बस त्या जाऊन बघ ना तू, बस बस झोप आहे.
जाऊ दे बाई, घर पाडीन ती आपलं. हा हो वैशू.
नाही खरंच नाही पडत पैसे जाम आहे बघ ना तू, कारण की फरशा जड असल्यामुळे जाम झाला.
सकाळ सकाळी मित्रांनो बघा ननंद भाऊच्या मध्ये कसला वाद लागलेला आहे. इकडे अनुष्का चहा टाकत बसलेले, वैष्णवी पण इकडे आलेले आज सकाळी, आणि त्याबरोबर ह्यांचा वाद चालू आहे. बघा कशामुळे वाद चालू आहे बरं तुमचा? हा कशामुळे वाद चालू आहे तुमचा?
हा तिचा माझा नाही चालू. मी तुम तुमचा तुमचा आणि हिच्या मम्मीचा.
मग कशामुळे वाद लावले तुम्ही इथले? माझा तर विषयच नव्हता.
नाही नाही तुम्ही तुम्ही आणि हिची मम्मी म्हणली होती की असला किचन वाटा म्हणजे असलं रॅक बनवू नको, पडन ही होईन ती होईन, पण मी बनवलं.
हे बघा अनुष्काने बसल्या बसल्या मित्रांनो काय बनवलं दिसत असेल, त्या फरशा शिल्लक होत्या आणि ह्या इटा लावून बघा कसं बनवलं. हे व्यवस्थित वाटतंय का सांगा बरं तुम्ही ते?
आता या इटाला सिमेंट लावायचंय, सिमेंट लावायचंय, वाळू सिमेंट, पण वाळू नव्हती ना,
हा मग बसायचं सिमेंट लावा ते तरी, ते पण खरंय.
वाळूसाठी वाट बघत आता. आता तुम्ही वाळू मला आणून देता आणि थोडंसं सिमेंट झालं माझं रॅक.
<clears throat> बरं ठीक आहे, चला आवरा. तर मित्रांनो आज खरंच आजचा व्हिडिओ पण खूप खास होणार आहे आणि आजचा दिवस पण खरंच खूप खास आहे बरं का. हे चहा पिल्यानंतर तुम्हाला सगळं कळलंच नेमकं काय आहे काय नाही. तर चला आधी चहा घेऊया आपण आणि नंतर लगेच भेटू. चला चला मॅडम, जरा लवकर लवकर चला.
आवरून बसले हो तुम्ही.
हा एवढा वेळ लावता तुम्ही आवरायला. बघा मित्रांनो अनुष्काचा मेकअप वगैरे सगळं झालेला, आवरून बसलेली आहे, तरी पण निसा टाइमपास लावला. किती वेळ झालं वेट करतोय वरी इथे येऊन मी, तरी पण तुझा यायचा काही पत्ता नाही आहे अजून.
ते बघ, ते बघ, इकडे बघ,
किती वेळ झालं? हा इकडे बघ ऐ पिल्लू.
ते बघ.
तर मित्रांनो आज आमच्या आकाशचा बर्थडे बरं का, सगळ्यांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या अगोदर.
Happy birthday.
Thank you.
<laughs> तुला का माहित नव्हतं त्याचा बर्थडे म्हणून?
मला कसं माहिती असं?
सकाळी मी फोन केलता ना,
मी नाही लक्षात आहे.
टाक त्याला इथं. <clears throat> तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खरंच खूप भारी राहणार आहे बरं का आज, कारण की अनुष्काचे फोटोशूट करायचे आहेत, त्यासाठी आज हा व्हिडिओ स्पेशली चालू आहे. खायचा का तुला आता?
मला नाही हो त्याला.
<laughs> टाक.
हा नाही,
तर मित्रांनो तुम्हाला अचानक प्रश्न पडला असेल की नेमकं यांचा अचानक फोटोशूट कसं काय चालू आहे. <laughs> नाही
त्याच्याकडे लक्ष राहू द्या.
होय, असं पूर्ण केस घ्या साईडने.
खेळतोय तो, बिस्किट खातोय. हे बघा अंशूकडे कसं बिस्किट खातोय बघा एकटाच. अचानक फोटोशूटचं काही नियोजन मित्रांनो असं काही नव्हतं बरं का आमचं. दोन तीन दिवसापासून फोटोशूट फोटोशूट करायचे अनुष्काचं नियोजन चालू होतं.
केसांना हात लावायचा
ती पण बोलली की आपल्याला जोडीचे फोटोशूट करायचे, कारण खूप दिवस झाले मित्रांनो आम्ही फोटोशूट केलेले नाही आहेत जोडीचे.
असा घेतात एक एक.
त्यासाठी आज आकाशला मी त्यासाठी बोलवलं बघा.
असं नाही,
त्याला म्हटलं चल काय टाइम टाईम काढून ये म्हटलं, कारण त्याचा पण बड्डे होता आज, तरी पण त्याला म्हटलं टाइम टाईम काढ म्हटलं, आज आपल्याला फोटोशूट करायचेत म्हटलं.
हे असं घ्या. नाही नाही, एक हाताने घ्या, एक हाताने
त्यासाठी त्याला आज बळच आणलेलं आहे बघा मित्रांनो मी, कारण की त्याच्या मागं पण खूप घाई गडबड होती आज.
नाही नाही, नंतर समोर
तो पण फोटोची ऑर्डर घेऊन गेलेला होता बघा. तर हे बघा अनुष्का मॅडमचे फोटोशूट चालू आहेत, मस्त पोज देतात एक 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 एक.
स्माईल करा
अगोदर तिचे एकटीचे शूट करून घ्यावं म्हटलं, कारण तिचे एकटीच झाल्यानंतर परत आपल्या जोडीचे पण फोटोशूट करायचे आमच्या, त्यासाठी.
थोडी खाली म्हणा, हात पण जास्त दिसला मला.
अनुष्काचा आजचा लुक कसा वाटतो नक्की एकदा कमेंट्स करून सांगा बरं का, कारण की आजचा लुक एकदम छान आहे तिचा.
थोडी तिथे बघा हाताच्या कोपऱ्यात माझ्या.
<coughs> आणि मित्रांनो सध्या कसं ऊन पण खूप होतं, त्यामुळे आम्ही खूप वेळ वाट पाहिली उन्हाची.
स्माईल.
आता थोडं अंधार म्हणजे शिराळ पडलेलं आहे बघा, थोडंफार दिसत असेल तुम्हाला.
बघा जरा पुढे घेतो तुम्हाला
बघा वातावरण पूर्ण आभाळ आलेलं आहे आणि थोडंफार आता सूर्य वगैरे मावळल्यामुळे आता फोटोशूट चालू केलेत बघा आम्ही.
हे असा फोटो हात लावलेला आहे. वहिनी पलक्यात हात असा कमरेतून घ्या एका साईडला. हा असे तू हात पुढे घे.
हा
हा वहिनी तुमचा हात असा हाताच्या हात मीटिंग करायची हाताच्या अशी.
असं
हा घ्या वरी, हे हात बाहेरून घ्या तुमचा.
हम्म <laughs> हम्म मस्त.
चालतंय. हा एक काढ, हा एक समोर बघून क्रॉस बघून
जमते. राईट. चला अजून कुठले पोज घे सांग. एक
काय ना करत.
ए सिम्पल घे बरं, एकदम एकदम सिम्पल घे,
असं थांबा मग दोघं बी. हा
एकदम सिम्पल घे, जास्त काही विशेष घेऊ नको.
तुझं पाय असा दे.
कसा असा
हा वहिनी तुम्ही पण पाय असे थोडे मा माग पुढे घ्या असे. एक पाय मागे लावा. हा बस असे वहिनी इथं दंडाला पकडा असं. वहिनी केस ह्या साईडने टाका बरं पूर्ण.
एकदम सिम्पल काढायचा आहे. आपलं जे रेग्युलर आपण जसं उभा राहतो ना तसं तसं घे समजा.
कुठं का
थोडा फ्लॅश अजून वरी कर, ते बघ कसं घेत
हा पाय लय लांब झाला असे तो थोडा जवळ घे, थोडा जवळ.
बघ.
हम्म, बस. वहिनी इकडे पण टाका. इथे घ्या, नॉर्मल घे, थोडी खाली घे.
चिवडी आली का? अरे बाप,
हा घे पा.
एक फोटो एक फोटो घेऊ दे ना, तिला बी ड्रेस घालायला लागते एखादा.
अरे अक्षय ओए पिल्लू इकडे बघ.
थांब दोन मिनिट दोन मिनिट.
बाळा एक फोटो घेऊ दे, एकच एकच एक झालं की परत तुला घेतो मी. हम्म बरं मम्मा बाबा घे बाबा दोघीचा, तिला ड्रेस घालला का ना आणू तसं चांगला नाही यायचा. बरं घे एक कर क्लिक, चल एक घे चांगला. बाळा इकडे बघ, वैशू बाबूकडे बघ,
ओए पिल्लू हे बघ
चला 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 इकडे बघा इकडे बघा इकडे बघा, ह्यांच्याकडे बघ.
इकडे इकडे माझ्याकडे माझ्याकडे.
चल माझ्याकडे बघ.
हा जबरदस्त. चल आता आम्हाला काढून देते. ऐकत आहे यार पिलू, एक फोटो काढला की ऐकत.
जा त्याच्या पशी बस, जा बाळापाशी बस.
वहिनी आपलं म्हणजे थोडी बॉडी अशी इकडे इकडे टर्न थोडं नॉर्मल. हा बस अशी थोडा पाय असं घ्या.
बघ
ए तसं नको करू त्याला लय.
थोडी इकडे मागे, थोडी इकडे मागे तू वहिनी, तुम्ही इकडे मागे थोडी. बस अशी थोडं पुढे झोका, थोडं पुढे घ्या नॉर्मल.
कुठं बघायचं? हा कुठं बघू?
हा बस सरळ माझ्याकडे पाहिजे कॅमेऱ्यामध्ये. स्माईल राहू द्या असं.
नॅचरल फोटो घे ना आमच्या इकडे तिकडे बघताय दोघं बी.
थांबा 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 घ्या आता बघा तुमच्या हे नाही घ्या हिशोबा.
आता आता इकडे बघ, नॅचरल बोर्ड
हा हा
हात खाली घे, रिलॅक्स उभं राहा आपलं, रिलॅक्स.
आकाश झूम मारून घ्या, एवढंच घ्या.
हा स्माइल घ्या थोडी फक्त. बॅकग्राऊंड लई येते रे वाईट.
हा येऊ दे.
थांब दोघांच्या माझा फ्लॅश होता का?
मारायचा फ्लॅश तोंडावर तुला टाक चिन्ह पलीकडे. आठ चल
हा
चमकायला पाहिजे बरं का ते, व्यवस्थित आलं पाहिजे. दिल तरी नीट करणार पाहिजे. हे बोट जरा असं
तुमची हाईट कुठं, माझा हात कुठं, फरक आहे ना.
हे बघा बरं मित्रांनो कसं करायचं. तिचा हात बारीक पडलाय. हा थांब.
बोलता बोलता तुझ्या वहिनी बोलता बोलता मग तुझ्या तर.
हा चला आता व्यवस्थित आला. चल हस दिसतंय का आकाश व्यवस्थित?
हम्म
पोत चांगली येते पण.
हा
हस फ्लॅश चमकत आहे.
फ्लॅश बंद करायला लागेल, जास्त लाईट
बंदच करा हे. थांब थांब, ते हे ह्याच्यावर माहित असन हातावर, त्यामुळे दिसून येत नसन ते.
हा राहू दे, जास्त चेहरा लाईट व्हायला लागली ते.
हम्म हा चल घ्या आता व्यवस्थित. हा बघ त्याला बघ, वैश वैश त्याला बघ.
काय करायचं?
हम्म
एक काम करा, हे बाहेर आलाय आता काय करतो, थांब थांब अक्षय, अरे ऐक ना, काय करतो पूर्ण ब्लॅक करतो ना चेहरा.
बस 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 बस. नाही आता एकटीच होती आता लई आला थांबा मला नाही मेरा बाबू बाबू तू बाकी ना वागा, तू आठ दिवस कम फोटो काढतो, मेळ लागा ना मला. हम्म
चार दिवस उशीर कुठे गेलो की बिघडतो बघ. तसे नाही आडवे उभेच पुढे होते बघ.
थांब आणून द्या
स्माईल करा
हा हा इकडे बघा ना.
दीदी, लाईट दिला.
फोटोशूट वगैरे झाले मित्रांनो. आम्ही इकडे आता खाली रूम मध्ये आलोय आणि इकडे बघा अनुष्का इथं रील शूट करत बसलेले आणि पिल्लूला तिकडे टाकलं तिनं. बघा किती किती वेळ चालणार आहे. अंधार पडला मित्रांनो, इकडे बघा दिसत असेल तुम्हाला. हे बघा अंधार पडलेला आहे बाहेर. तरी पण आमच्या मॅडमचं काय आवरण झालेलं नाही. मला वाटलं आवरून वगैरे बसली असेल. मी आता त्याला सोडायला गेलो आकाशला, त्याला सोडून आलो कारण त्याचा त्याचा बड्डे पण सेलिब्रेशन करायचं मित्रांनो. आता आम्हाला इथून जाऊन
मला आवरायचं, स्वयंपाक करायचा मला. चला मला आवडते आता पटकन, मला एक
इथं स्वयंपाक राहिला अजून, कसं काय होणार काय माहिती. पटकन आवरून घ्या अनुष्का, बघ अंधार पडला रे. वैशू आहे गेली बरोबर, बस आलो. खाली बसलेली वैष्णवी, तिला पण सोडायला जावं लागणार आहे बघा आता.
उतर जाती है, जाती है, चढ जाती है. चला मॅडम, भूक लागली भूक, जेवायचं नियोजन लावा खाली.
तुम्हाला आता जेवायचं लगे का म्हणून तुम्ही त्याला डिस्टर्ब करायला लागले लागले तर.
<coughs> मूड ऑफ झाला तुझा, चांगला आला नाही रील्स. बरं घे परत जाऊ. चल मी जातो खाली पटकन आवरून. काय मग? हा ए पिल्लू काय करायला तू? हा औषध पिला, औषध पिला होय.
नाही दात सरळ सरळ करायला ती चावायला म्हणून.
बरोबर मित्रांनो, त्याला दात तुला भारी दिले त्याच्या हातात, पण टेन्शनच नाही त्याला. मित्रांनो दोन दात आले, तेवढा चावतंय ना बघा आता. त्या बघा पिलू चाव आकर, हा हा चाव चाव, थांब थांब चाव, ए कचकन चावलं बोटाला. तर जाऊ मी खाली, तोपर्यंत दुकानात बसतो. ए तुझा तुझं आवरलं तर आणून दे तिकडे माझ्याकडे.
नाही थांबा ना, मला आवरायचं.
मग मी दुकानात बसतो तोपर्यंत, दुकानात कोण नाहीये. हा
त्याला घ्या ना पाच मिनिटं चेंज करते.
बरं जा चल. ए चल पिलू.